नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दुपारनंतर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी karjmafi संदर्भात आताची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, एक लाख साठ हजार रुपयापर्यंतचे कर्ज घेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच्या कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील किसान क्रेडिट कार्ड डिजिटल प्रकल्प जनसमर्थाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यात किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून तात्काळ थेट रक्कम एका क्लिकद्वारे जमा करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, इथे बघा, शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयापर्यंतच्या कर्जमाफीसाठीचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले आहे. ही घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच ठिकाणी धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे की या किसान क्रेडिट कार्डमध्ये शेतकऱ्यांनी नोंदणी केल्यानंतर त्यांना एक फार्मर I D मिळेल आणि या फार्मर I डीमुळे शेतकऱ्यांना कर्ज घेण्यासाठी सुलभता येणार असून बँकेत चकरा व कागदपत्रांची जुळवाजुळव करणे कमी होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.